आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेना व काँग्रेसचे कार्यकर्ते भाजपमध्ये, डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत भव्य पक्षप्रवेश सोहळा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. याच पार्श्वभूमीवर शिंदे सेना आणि काँग्रेस पक्षातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून पक्षाला बळकटी दिली आहे. हा प्रवेश सोहळा जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते तथा राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, तालुका अध्यक्ष दीपक पाटील व कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. नव्याने भाजपमध्ये दाखल झालेल्या कार्यकर्त्यांचं स्वागत पक्षाच्या वतीने पुष्पगुच्छ व भगवे शाल देऊन करण्यात आले व या प्रसंगी डॉक्टर गावित म्हणाले की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश आणि राज्यात विकासाचा वेग वाढला आहे. त्यामुळे समाजातील सर्व घटक आज भाजपकडे विश्वासाने पाहत आहेत. कार्यकर्त्यांच्या मेहनतीवरच येणाऱ्या निवडणुकींमध्ये विजय मिळवता येईल. भारतीय जनता पार्टीने नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विकास केला आहे. तो विकास पाहूनच या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे, असं डॉक्टर गावित म्हणाले. नव्या प्रवेशकर्त्यांमध्ये शिंदे सेना व काँग्रेसमधील अनेक स्थानिक पदाधिकाऱ्यांचा समावेश असून त्यांनी डॉक्टर गावित यांच्या विकास कामांवर विश्वास दाखवून भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, त्याचबरोबर नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका आज उद्या या दोन तीन दिवसामध्ये जाहीर होणार आहेत. त्या अनुषंगानं वेगवेगळ्या पार्टीचे लोक, काँग्रेसचे असतील, शिवसेनेचे असतील, मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये प्रवेश करू लागले आहे. सर्वसाधारण आपण बघितलं असेल तर भाजप या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने काम करते आहे, विकासाचे प्रश्न सुटत आहेत, ते बघून लोकांना वाटू लागलं की या ठिकाणी गावित साहेब किंवा त्यांच्याबरोबर असलेले सहकारी हेच या जिल्ह्याचा विकास करू शकतात. बाकीच्यांनी आतापर्यंत विकासाच्या गप्पा मारल्या पण विकास करू शकलं नाही. आपण हेही बघितलं की सात सात वेळा निवडून दिलेला आमदार नंतर मंत्री झाला, त्याने या जिल्ह्याला एक नया पैसा देऊ शकला नाही. आणि त्याच्या अगोदर मी मंत्री असतो तर आम्ही या ठिकाणी विकास करू शकलो असतो, मंत्री झाल्यानंतर सुद्धा विकास करता आला नाही. म्हणून लोकांना आता वाटू लागलं आहे की गावित साहेब आणि त्यांचे सहकारी आहे हेच एक या जिल्ह्याच्या विकासाचं किरण दिसत आहे आणि त्या अनुषंगानं लोक मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश करतायत. आज जवळजवळ चार ते पाच गावातील शंभर टक्के नाही पण सत्तर पंच्याहत्तर टक्के लोकांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचप्रमाणे काल आम्ही अक्कलकुवा तालुक्यामध्ये त्या ठिकाणीही अक्कलकुवा आणि त्याच्या परिसरातले सहा गावातले कार्यकर्ते, सरपंच, मग ते शिवसेनेचे, काँग्रेसचे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही जेव्हा जेव्हा त्या अक्कलकुव्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये जातो तिथे कार्यक्रम करत असताना अक्कलकुव्यामधले काँग्रेस आणि शिवसेनेचे आणि धडगावमध्ये पण ह्या दोन्ही पक्षाचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये प्रवेश करतायत. एकंदरीत या जिल्ह्याचे चित्र भाजपच्या बरोबर मोठ्या प्रमाणे उभं राहिलेलं आपल्याला दिसत आहे. अजूनसुद्धा इलेक्शन आज उद्या डिक्लेअर झाल्यानंतर निश्चितपणानं भाजपामध्ये इनफ्लो अजून सुरू राहील. शहरातलेही काही लोक भाजपमध्ये येत आहेत. अशा पद्धतीने शिवसेनेवरचा विश्वास असेल किंवा काँग्रेसवरचा विश्वास असेल किंवा इतर पक्षांचा विश्वास असेल, हा त्यांच्यामध्ये त्या लोकांबद्दलचा विश्वास राहिलेला नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या पक्षातील लोक भाजप पक्षामध्ये प्रवेश करताय. निश्चितपणानं या जिल्ह्यातील ज्या ज्या निवडणुका होत आहेत त्या सर्व निवडणुका भाजप मताधिक्याने विजयी होईल असा मला विश्वास आहे. आपल्याला मागेच सांगितलं, दोन तीन महिन्यापूर्वीसुद्धा मी सांगितलं होतं, या ठिकाणी आम्ही नेतृत्वाला सांगितलं होतं की आमच्या जिल्ह्यामध्ये युती होणार नाही, कारण की ज्या पद्धतीने या ठिकाणी शिवसेनेच्या लोकांनी भाजपाच्या विरोधामध्ये लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये काम केलं असल्यामुळे अशा पद्धतीने आम्ही मदत करू असं आपल्या बैठकीमध्ये सांगितलं असताना असं करत असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर युती करणार नाही असं आम्ही वरिष्ठांना सांगितलं होतं. आमच्या नेतृत्वाने आम्हाला सांगितलं आहे की ज्याला ज्याला युती जमत असेल त्याने युती करा, ज्यांची युती जमणार नसेल त्याने त्यांच्या जिल्हास्तरावर निर्णय घ्या. त्या पद्धतीने मी नंदुरबार माझ्या मतदारसंघामध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये आणि नंदुरबार तालुक्यातील जो नवापूरचा भाग येतो त्या ह्याच्यामध्ये आम्ही युती करणार नाही असं स्पष्टपणानं आम्ही सांगितलं आहे. त्याच्यामुळे आम्ही कुठलीही युती करणार नाही.